या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
रशियामध्ये जन्म झालेला Android mobile video game blue whale या खुनी खेळाने धोक्याची पातळी गाठली आहे. विधानसभेत चर्चा होऊनही अद्याप त्यावर पूर्णतः बंदी आणण्यास सरकारला यश आले नाही. आता हा गेम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पाय पसरू लागल्याचे दिसत आहे. जामनेर तालुक्यात 15 वर्षीय मुलाने जीव दिल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. तर दिल्लीनंतर मुंबईत देखील एका 14 वर्षीय बालकाने उंच इमारतीवरून उडी घेतल्याची घटना घडली आहे. जामनेर तालुक्यातील सवतखेडा गावातील मूळ रहिवासी व वाघरी येथे 9वीचे शिक्षण घेत असलेल्या 15 वर्षीय मुलाने गळफास घेतल्याची घटना 2 दिवसापूर्वी घडली. कुटुंबियांनी गावातील डॉक्टरांना बोलावून तपासणी केली असता त्याला गळफास घेऊन बराच वेळ झाल्याचे डॉक्टरांनी तोंडी सांगितले. अल्पवयीन मुलाने आत्महत्या का केली असावी, पालकांचा छळ होता की शिक्षकांचा, असे प्रश्न उपस्थित होऊन पोलिसांच्या चौकशीला नाहक सामोरे जावे लागले. याची अल्पशिक्षित कुटुंबियांना भीतीही होती. त्या मुलाच्या अंत्यसंस्कारानंतर त्याचा मोबाईल नातेवाईक तरुणाने पाहिल्यावर त्यात ब्ल्यू व्हेल हा खेळ आढळून आल्याने तरुणाला धक्काच बसला. मुंबईच्या घटनेनंतर गेल्या काही दिवसांपासून वाहिन्यांसह वृत्तपत्रात सुरू असलेल्या चर्चा, बातम्या आणि थेट विधानसभेत चर्चा होत असल्याने गावखेड्यातही ब्लू व्हेल गेमची दहशत आता पोहोचली आहे. सध्या अनेक मुले या गेमच्या जाळ्यात अडकली असून गेमचा हॅकर आपल्या कुटुंबातील सदस्यांना मारून टाकण्याची धमकी देत असल्याने असंख्य मुले या गेममध्ये अडकूनही आपल्या घरच्यांसोबत त्या गोष्टी शेअर करू शकत नाहीयेत. या गेमचा दुष्परिणाम व यापासून बाळगता येणारी सावधानगी याबाबत SCN न्यूजने शंतनू कोरडे व अक्षय गायकवाड यांच्या माध्यमातून केलेला हा एक छोटासा प्रयत्न खास प्रेक्षकांसाठी. सध्या केवळ आपल्या भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये एका गेमने प्रचंड धुमाकूळ घातलाय आणि हा मनोरंजन करणारा गेम आता लोकांचा जीवही घ्यायला लागलाय. या गेमचं नाव आहे ब्ल्यू व्हेल. आतापर्यंत अनेक वृत्तपत्रातून म्हणा किंवा न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून किंवा सोशल साईट्समधून हा गेम आणि त्यापासून होणारे अनेक धोके ऐकले असतील, परंतु अजूनही बरेच जण या ब्ल्यू व्हेल गेमपासून अनभिज्ञ आहेत. हा धोकेदायक कशा प्रकारे आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही SCNच्या माध्यमातून एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. ब्ल्यू व्हेल या गेमची निर्मिती जी नेटवर जी माहिती मिळते त्यानुसार एका माथे फिरूने केली होती. त्या माथे फिरूने ही निर्मिती केल्यानंतर जगभरात आत्तापर्यंत शेकडो लोकांनी आपले जीव गमावले. यानंतर या माथे फिरूला जरी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असलं तरी सुद्धा हा गेम संपूर्ण जगातून मिटवण्यात अद्याप तरी अपयश आलेलं आहे. हा गेम नक्की काय आहे तर ब्ल्यू व्हेल या गेममध्ये तुम्हाला साधारणतः 50 टास्क दिले जातात. प्रत्येक टास्क पार पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक एक स्टेप पुढे जात असता. या टास्कमध्ये तुम्हाला काही कामं सांगितली जातात, त्यामध्ये कुठला फोटो घ्यायला सांगतात, कुठे जायला सांगतात, ती कुठलीही असू शकतात, ती काही फिक्स नसतात. एक एक टास्क पूर्ण केल्यानंतर जी शेवटचा टास्क आहे, जो 50वा टास्क आहे, त्यामध्ये तुम्हाला आत्महत्या करण्यासाठी सांगितलं जातं. आणि हो, लोक आत्महत्यासुद्धा करतातच, कारण हे 50 टास्क पूर्ण होत असताना एकीकडे तुम्ही त्या गेममध्ये अडकत जातात, ब्लॅकमेल होत जातात, घरच्यांच्याही नजरेपुढे तुम्ही उभे राहू शकणार नाही असे काही कामं तुम्ही करून ठेवलेले असतात. हे टास्क करताना आपण पूर्णपणे त्या गेमच्या आहारी गेलो असतो. प्रत्येक टास्क मी कशा प्रकारे पूर्ण करेल, मी कसा जिंकेल, मी कसा पुढे जाईल, हे प्रत्येक सोशल साईटमध्ये जसं व्यसन लागलेलं असतं ते व्यसन गेम खेळणाऱ्यांना लागतं आणि ते हळूहळू पुढे जातात. याचा पुरावा म्हणजे जगभरात गेलेले शेकडो बळी. भारतामध्ये सुद्धा याच महिन्यामध्ये 2 जणांनी याच गेममुळे आपले प्राण गमावले. आणि तुम्ही जर काही मागच्या आठवड्यातल्या बातम्या बघितल्या असतील तर भिगवण सोलापूर इथला एक मुलगा या गेमच्या आहारी लागून पुणे येथे गेला होता, जो सुदैवाने पोलिसांना सापडला, त्यांनी तो पालकांच्या हवाले केला. परंतु अजून बरेच जण असे आहेत की जे अजूनही पडद्याआड आहेत आणि या गेमच्या धोक्यामध्ये, त्या गेमच्या विळख्यामध्ये ते सापडलेले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार हा गेम एकदा जर आपण आपल्या मोबाईलवर अपलोड केला तर तो डिलीट करता येत नाही. ही सर्वात मोठी धोकेदायक गोष्ट. आणि यामध्ये टास्क पूर्ण करत गेल्यानंतर जो शेवटचा टास्क आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की आता तुम्ही आत्महत्या करायची, त्यापासून तुम्ही पळू शकत नाही, कारण हे फक्त आत्महत्या करण्याची ऑर्डर देत नाही, तर तसं करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतात आणि तसं करायला तुम्हाला भागही पाडतात. आता यावर जर आपण वाचायचं असेल, यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर काय करायला हवं, तर आपण एकच गोष्ट करायची आहे आणि ते म्हणजे प्रतिबंध. या गेमपासून आपण दूर राहायचं आहे. जर पालक असतील तर त्यांनी आपल्या पाल्याला याविषयी फक्त लक्ष न ठेवता त्या पाल्याला ताकीद सुद्धा द्यायची आहे. आणि तरुणांनी सुद्धा काय होतंय असं म्हणून धाडस करण्यापेक्षा आपला स्वतःचा जीव वाचवावा आणि या गेमपासून दूर राहणंच पसंत करावं. जो भारत कायम सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा ऑनलाईन कामांमध्ये मागे असतो, सुदैवाने यावेळी भारताने चांगली पावलं टाकली आहेत आणि केंद्र सरकारने या ब्ल्यू व्हेल गेमचा धोका ओळखून ज्या सोशल साईट आहेत किंवा ज्या सोशल ॲप आहेत त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्यानुसार गुगल असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, यांना केंद्र सरकारने आदेश दिले की ज्या गोष्टी तुम्ही भारत देशामध्ये प्रसारित करणार आहात त्यामधून ब्ल्यू व्हेल आणि त्याच्याशी रिलेटेड, त्या गेमशी रिलेटेड जितक्या काही गोष्टी असतील, जितक्या लिंक असतील त्या तुम्ही नाहीशा करायच्या आहेत. हे खरंच स्वागत म्हणावं लागेल, परंतु आपण स्वतः सतर्क राहणं ही सुद्धा गरज आहे. यामुळे आपला जीव वाचणार आहे. कॅमेरा पर्सन अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे, SCN news.